आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण चौथं, गृहस्थाश्रमाचे योग आणि वियोग याचा भाग सहावा. यातीलच काही काव्यपंक्ती अशा आहेत. मागील मोहर धरू विसरते गुरुच हिरवेचारी, किंवा वारे लगे पाखरू गगनी मारी भरारी. म्हणशील तेवी प्रेमस्फूर्ती रसप्रवाही वाहे, ज्ञानराजवचनात सहेतुक लिहिले नोहे नोहे. कृत्रिम सुवर्ण कंकण आणिक कुंकुम तिलक तसाच, शब्द उणा वर्णना तयाच्या गमे तरी मजसाच. अन स्वाभाविक सौंदर्याते वर्णायाची हाव, जरी बांधिली नच का व्हावी शब्दाभावी वाव. दीर्घमस्तकावरी भुरभुरती कुरळे कुंतल काळे, भव्य भालनासिका सरळ अन सतेज सुंदर डोळे. सुवर्णकर्णद्वय कपोल मृदू आणि पोवळे ओठ, कुंदकळ्यासमदंत रम्य हनु कमळनालसा कंठ. उन्नत वक्षस्थल नाभि कटी प्रांत समासनितंब, बाहू जघन कर चरण वर्णनी न करी मी अवलंब. यानंतर एक पद आहे ते असं: वाचिली काव्यात लीला वर्णने देवांगनांची, ऐकिली कर्णोपकरणी की पुराणी त्या परीची. कल्पिली कादंबरींच्या अंबरी पंक्ती परीची, पाहिली प्रत्यक्ष येथे मत्प्रिया जी अंतरीची. प्रेमगंगा ती अभंगा सागरा अंती मिळाली, साधिली दैवी समाधी धन्यता जीवासी आली. फेकुनी विद्युत कटाक्षा जागृती स्फूर्तीस आणि, वर्णिता सानंद आता रंगली निभ्रांत वाणी. वारुणीची आरुणी ते खेळते डोळ्यात लाली, सागरीच्या मौक्तिकांची अंजुळी प्रेमे निहाळी. संचरे स्वच्छंद सारे खड्गधारेतील पाणी, चंचला सौदामिनी ते तेजना ते लाज आणि. मन होता तल्लीन स्फूर्ते प्रेमगीत बोलावे, अन जाऊनी एकांती प्रेमे घोळ घोळुनी गावे.
दुसरं पद, अंतरीच्या अंदमानी नांदतो बंदी मुदे, एकदा त्या भेटी दे. भोवती उत्तुंग भिंती मानिल्या त्या रक्षिका, पाठवी ते राधिका. शृंखला सन्मानिल्या की वल्लभेच्या मैत्रिणी, आणि ती वार्ता झणी. कोंदला अंधार सारा जाहला त्याचा सखा, दाखवी जो तारका. यातना नाना परीच्या दुस्सहा ज्या बंधनी, साहतो रात्रंदिनी. अंशमाने मावळेना हास्यमुद्रा ती परी, एक आशा अंतरी. भेटीही जीवा शिवाची पूर्ण व्हावी साधना, शाश्वती संमीलना. दर्शने जीवा सखीच्या येत जै सायुज्यता, बंधनी निर्मुक्तता. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.